K N H News twenty-four.
वांबोरी येथे दुचाकींचा समोरासमोर अपघात, एक ठार, एक गंभीर जखमी. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे रविवार दिनांक सप्टेंबर चौदा रोजी हॉटेल श्रीहरी समोर दोन दुचाकींचा समोरासमोर धडक होऊन अपघात झाला असून या अपघातामध्ये एक दुचाकीस्वार व्यक्ती ठार तर दुसरी दुचाकीस्वार व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. सविस्तर वृत्त असे की रविवार दिनांक सप्टेंबर चौदा रोजी खडांबे खुर्द येथील रहिवासी रामभाऊ गोरक्षनाथ सुपेकर हे बारा वाजण्याच्या सुमारास राहुरीकडून वांबोरी शिवाराच्या दिशेने आपल्या दुचाकीने जात असताना त्याचवेळी वांबोरीकडून वसीम खान हे आपल्या दुचाकीवर राहुरीकडे जात होते. त्याच वांबोरी राहुरी रोडवर हॉटेल श्रीहरी समोरच या दोन दुचाकीस्वारांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये रामभाऊ गोरक्षनाथ सुपेकर हे गंभीर झाले असता त्यांना तात्काळ प्राथमिक उपचारासाठी वांबोरी येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले, पण त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा दिसून न आल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथे नेण्यात आले, परंतु उपचारपूर्वीच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. तर या अपघातामध्ये वसीम खान यांच्या देखील हातापायाला व इतर गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मयत रामभाऊ सुपेकर यांच्यावर खडांबे येथील स्मशानभूमीमध्ये शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले असून त्याच्या पश्चात भाऊ, बहीण, पत्नी, मुले असा परिवार असून त्यांच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. के एन एच न्यूज चोवीस साठी प्रवीण गायकवाड, राहुरी.